तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
या कोल्हापुरामधून काँग्रेस पूर्णपणे आता हद्दपार झालेली आहे. शरद पवारांचं म्हणायला फक्त शाहू फुले आंबेडकर यांच्या नावानं ती मते मागतात आणि काँग्रेसवाले महाविकास आघाडीवाले काही करणार नाही. अफवा पसरवण्याचं विरोधकांचं काम हे जोमानं ते करतात. खरं त्यांना माहित होतं दुसरा उमेदवार दिला तर तो सपशेल हरणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मी स्वतः महेश बाळासाहेब जाधव त्यामुळे लोक निश्चितपणे महायुतीच्या मागे राहतील आणि या काँग्रेसचा बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, मी महेश बाळासाहेब जाधव, भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र राज्याचा सचिव आहे आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचा माजी अध्यक्ष आहे. आज छत्रपती शाहू महाराजांची जयंती आहे. या निमित्त मी शाहू महाराजांना नमन करतो. छत्रपती शाहू महाराज हे एक व्यक्ती नसून तो एक विचार होता आणि हा विचार कोल्हापुरातल्या सर्व नव्हे तर महाराष्ट्रातल्या सर्व घराघरामध्ये पोहोचलेला हा विचार शाहू महाराजांचा आहे. कारण शाहू महाराजांनी खूप काही त्यांच्या काळात कार्य केलेलं आहे. radhanagari चं धरण बांधलेलं आहे, या ठिकाणचा रंकाळा तलाव त्यांनी बांधलेला आहे, कोल्हापुरातल्या विविध समाजासाठी वसतिगृह हे शाहू महाराजांनी बांधून दिलेले आहेत. असं शाहू महाराजांनी अनेक कार्य त्यांच्या काळात त्यांनी केलेले आहेत. तोच विचार पुन्हा एकदा या कोल्हापुरामध्ये रुजवण्याची आवश्यकता आहे. कारण आपण बघितलं की गलिच्छ राजकारण करणारे काँग्रेसवाले शरद पवार एवढे स्वतःला जाणता राजा समजतात. या शरद पवारांचं म्हणायला फक्त शाहू फुले आंबेडकर यांच्या नावानं ती मते मागतात, पण त्यांनी काय केलं त्यांच्या काळात? चाळीस वर्षे सत्ता त्यांच्याकडे होती. त्यांनी इंदू मिलची जागा का नाही घेऊन दिली कोल्हापूरच्या शाहू जन्मस्थळासाठी? त्यांनी काय केलं रंकाळा तलावाच्या सुशोभीकरणासाठी? त्यांनी काय केलं? काहीही केलं नाही. पण या महायुतीच्या काळामध्ये जो काही विकास झाला, शाहू जन्मस्थळाचा असेल, रंकाळ्यासाठी निधी असेल किंवा अन्य बाबीसाठी असेल, शाहू महाराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमधलं त्या शिक्षणाचं जे घर होतं ते खरेदी करून ते स्मारक सुद्धा या महायुतीनं केलं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यामध्ये या दोघांचं सुद्धा जर विचार जोपासायचं काम केलं असेल तर ते महायुतीने केलेलं आहे. आपण बघितलं या कोल्हापुराचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या कोल्हापुरामधून काँग्रेस पूर्णपणे आता हद्दपार झालेली आहे. परवाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फक्त शाहू महाराज होते म्हणून ते विजयी झाले. याही शाहू महाराजांनी पूर्वीच्या शाहू महाराजांच्या पुण्याईवरती मला तुम्ही त्यांच्या कामावरती मला निवडून द्या असं भावनिक साथ घातली म्हणून लोकांनी साथ दिली. हे जाणीवपूर्वक या ठिकाणी माजी पालकमंत्री bantipatil यांनी जाणीवपूर्वक शाहू महाराजांना उमेदवारी दिली. खरं त्यांना माहित होतं दुसरा उमेदवार दिला तर तो सपशेल हारणार आहे, पण या शाहू महाराजांना तिकीट देऊन त्या ठिकाणी त्यांनी ती संधी साधण्याचा प्रयत्न केला. पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे काँग्रेस चुपडा साफ होणार आहे. हे दहाच्या दहा उमेदवार काँग्रेसचे महाआघाडीचे हरणार आहेत, महायुतीच विजय होणार आहे. लोकांनी सुद्धा आता निश्चित ठरवलेलं आहे. या कोल्हापूरच्या अनेक प्रश्न प्रलंबित असताना हे प्रश्न सुटत का नाहीत? त्यातला हद्दवाढीचा प्रश्न आहे. हद्दवाढ कुणामुळे थांबली? महापालिकेवर विश्वास ग्रामीण भागाचा लोकांचा नाही, मग महापालिका कुणाच्या हातात आहे? मग महापालिकेमध्ये विश्वास निर्माण करण्याचं काम हे प्रामुख्यानं महाविकास आघाडीकडे सत्ता असताना त्यांनी करायला पाहिजे होतं, पण त्यांनी या ठिकाणी काहीही केलेलं नाही. या शाहू महाराजांना आत्ताचे खासदार झाले त्यांना सुद्धा मी आवाहन करतो की आपण जसं भावनिक साथ घालून लोकांची मतं मिळवली, आपण आज खासदार झाला, आता तोच तुम्हीच खासदार म्हणून तुम्ही नेतृत्व करावं आणि ह्या कोल्हापूरचा जो श्वास जो कोंडलेला आहे हा श्वास मोकळा करण्यासाठी तुम्ही या हद्दवाढीचा प्रश्न मार्गी लागायसाठी नेतृत्व करा आणि हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये मी स्वतः महेश बाळासाहेब जाधव, मी भाजप आणि या माझ्या सगळ्यांना बरोबर घेऊन ह्या ग्रामीण भागाचा दौरा करेन आणि जो गैरसमज निर्माण झालेला आहे तो गैरसमज दूर करेन. कारण महा कोल्हापूरच्या सगळी बस सेवा असू दे, पाणी असू दे, लाईट असू दे, या सगळ्या सुविधा ग्रामीण भागातले लोक वापरतात, सगळ्याचा लाभ घेतात, पण हद्दवाढीसाठी हे पुढे येत नाहीत. महाराष्ट्रामध्ये नांदेड, पुणे, सांगली अशा अनेक अमरावती या सगळ्या जिल्ह्यांची हद्दवाढ झाल्या. गेले चाळीस वर्ष आपल्या कोल्हापूर जिल्ह्याची हद्दवाढ झालेली नाही. ती हद्दवाढ होणे हे अत्यावश्यक आहे आणि हे काँग्रेसवाले, महाविकास आघाडीवाले काही करणार नाही. त्यामुळं आम्ही यामध्ये कुठेही स्वस्त बसणार नाही. महापालिकेची निवडणूक सुद्धा आम्ही चांगल्या फरकानं ही निवडणूक आम्ही जिंकू आणि लोकांनीच आता हे ठरवलेलं आहे की काँग्रेसला आता हद्दपार करायचा आहे. त्यामुळे येत्या विधानसभेमध्ये आम्ही चांगलं काम या ठिकाणी करून या कोल्हापूरचे सर्व प्रश्न मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. चंद्रकांतदादा पाटलांनी जसं या कोल्हापूर सगळ्या महाराष्ट्रामधल्या मुलींचं शिक्षण मोफत केलं, त्याचा जी आर सुद्धा आता निघेल, आचारसंहितेमुळे थांबलेला आहे. अफवा पसरवण्याचं विरोधकांचं काम हे जोमानं ते करतात, परंतु लोकांनी त्याला कुठेही बळी पडू नये.
देवेंद्रजी फडणवीसांनी ज्या पद्धतीनं आंबेडकरांच्या बाबतीत असू देत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू देत, शाहू महाराज असू देत किंवा मराठा आरक्षणाच्या बाबतीतला निर्णय असू देत, हे सगळे लोकहिताचे निर्णय या महायुती सरकारनं देवेंद्रजी, एकनाथ शिंदे आणि चंद्रकांत दादा हे कायम काम करत असतात, लोकांच्या हिताचे निर्णय घेत असतात. त्यामुळे लोक निश्चितपणे महायुतीच्या मागे राहतील आणि या काँग्रेसचा बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा आज राजश्री छत्रपती शाहू महाराज यांना यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना पुन्हा एकदा नमन करतो आणि या कोल्हापूरच्या बाबतीमध्ये आम्ही अग्रेसर राहून सगळे प्रश्न मार्गी लावू, या एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.